केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी बुलढाणा जिल्ह्यात चक्रीवादळामुळे नुकसान झालेल्या गावांची केली पाहणी. 12 जूनच्या सायंकाळी बुलढाणा जिल्ह्यातील काही भागात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला होता. वादळी पावसामुळे शेतमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. अनेकांच्या घरावरची टीनपत्रे उडून गेली होती. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव 15 जूनला जिल्ह्यात दाखल झाल्यानंतर त्यांनी नागरी सत्कार बाजूला ठेवून नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली. सई साखरे नावाची 6 महिन्याची चिमुकली छताला बांधलेल्या झोक्यासह उडून गेली होती. त्या दुर्घटनेत तिचा जागीच मृत्यू झाला होता. मृतक सईच्या घरी सांत्वनपर भेट त्यांनी दिली. तिच्या परिवाराला आधार देत शासनातर्फे 4 लाख रुपयांच्या सानुग्रह अनुदानाचा धनादेशही दिल्यानंतर चिखली तालुक्यातील मेरा बुद्रुक येथील शेतकरी रामेश्वर पडघाट आणि त्यांचा मुलगा वैभव यांचा विजेचा करंट लागल्याने मृत्यू झाला होता. या कुटुंबियांच्या घरी केंद्रीय मंत्र्यांनी सांत्वनपर भेट देऊन त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. केंद्र आणि राज्य सरकार आपल्यासोबत आहे, नुकसानग्रस्तांना तातडीने मदत मिळेल असा शब्द यावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी दिला. यासोबतच अधिकाऱ्यांनाही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी तात्काळ कारवाई करण्याचे निर्देशित केले आहे.